श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. आता नवीन वर्षी आपण संकल्प देखील करत असतो की माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे किंवा माझं घर झालं पाहिजे, माझी गाडी झाली पाहिजे, बंगला झाला पाहिजे, अशा अनेक स्वप्न आपण बाळगत असतो. तर आपल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. फक्त आपण आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता ठेवा की 2025मध्ये माझं घर होणार आहे किंवा तुमची एखादी इच्छा असेल तर त्या इच्छेबद्दल आपल्या घरामध्ये बोला. बघा, ती इच्छा आपोआप तुमची पूर्ण होईल. कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणत असते. त्यामुळे नेहमी चांगलं बोलण्याचा, सकारात्मक बोलण्याचा प्रयत्न करा. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. अगदी मुलांची प्रगती होत नसेल तरी पण तुम्ही त्यांच्याबद्दल देखील सकारात्मक बोला. बघा, त्यांची देखील प्रगती तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आता या नवीन वर्षाच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर आपण प्रथम आपले दोन हात जोडायचे आहे आणि तुम्ही ज्या पण देवताला मानतात, मग तुम्ही भगवान विष्णूंना मानत असाल, स्वामी महाराजांना मानत असाल तर त्या देवतेचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील 11 वेळा जप करू शकता. आता हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून आपण फिरवायचे आहे. त्यानंतर आपल्या दिवसाला सुरुवात करायची आहे. आता या दिवशी पहिला दिवस आहे, आपण आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता ही ठेवायची आहे. तर आपण फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, लिंबाचा रस टाकायचा आहे आणि या सर्व वस्तू टाकून आपण फरशी पुसायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. या दिवशी तुम्ही घराच्या बाहेर रांगोळी काढावी. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर तुम्ही छोटी अगदी माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. या पावलामध्ये एका पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे, दुसऱ्या पावलामध्ये हळद टाकायची आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तसेच आपल्या मुख्य दरवाजावरती या दिवशी शुभ लाभ लिहायला विसरायचं नाही. आपण जर या दिवशी कुंकवाने शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये शुभ कार्य ही होत राहतात. आता या दिवशी बुधवार देखील आहे.
आपल्याला काही पूजा व काही सेवा करायची आहे, त्यासोबत काही उपाय देखील करायचे आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती आपण दिवा ठेवायचा आहे. आता कणकेचा दिवा हा इच्छापूर्तीसाठी बनवला जातो. तुम्हाला जर कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचा दिवा बनवावा किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. तसेच एक भीमसेनी कापराची वडी देखील आपण या दिव्यामध्ये टाकावी. भीमसेनी कापूर दिव्यामध्ये टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. तसेच या दिवशी बुधवार देखील आहे. आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. आता गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील हे तीर्थ ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच उरलेलं काही तीर्थ हे आपण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, किचनमध्ये हे तीर्थ शिंपडावं की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल, 21 दुर्वाची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल किंवा मोदक असतील तर आपण हे सर्व बाप्पाला अर्पण करावे. आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढी आपण पूजा सेवा या दिवशी आवर्जून करायचीच आहे. त्यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे. घरामध्ये हळकुंड असेल तर हळकुंड देखील बारीक करून घेऊ शकता. हळद घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं शुद्ध तूप त्यामध्ये टाकायचं आहे. हे ओलसर करून घ्यायचं आहे आणि याचा टीका आपल्याला गणपती बाप्पाला लावायचा आहे. आता हा टिळा लावत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे. त्यानंतर हा टीका लावायचा आहे. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ देखील अर्पण करायचे आहे. आपण जर असा टिळा रोज कंटिन्यू 21 दिवस लावला तर आपली कोणतीही कठीण इच्छा असो ती कठीण इच्छा देखील पूर्ण होते अशी मान्यता आहे. मग अगदी तुमचा टिळा लावून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही बाप्पाला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मेहनत करून देखील पाहिजे तसे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून श्रद्धेने गणपती बाप्पाला आपण या दिवशी सांगावे. नंतर तुम्ही कंटिन्यू 21 दिवस बाप्पाला असा टिळा नक्कीच लावू शकता. ही लावण्यासाठी जास्त काहीही वेळ लागणार नाही. आता यानंतर आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत पैसा येत राहील, पैशांचे मार्ग हे मोकळे होतील. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पैसा असतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो.
अगदी महिन्याच्या शेवटी आपल्याला समजते की आपल्या घरामधील सर्व पैसा हा संपलेला आहे. तर आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहावा, पैसा स्थिर राहावा, पैसा येत राहावा यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. आता कापड घेताना वापरलेलं कापड आपण चुकूनही घ्यायचं नाही, नवीनच पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. अगदी छोटंसं हाता एवढं असलं तरी पण चालेल, किंवा जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची पोटली असेल तर त्या पोटलीचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता हे पिवळ्या रंगाचं कापड आपण एका ताटलीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही तामणामध्ये ठेवलं तरी पण चालेल. या पिवळ्या रंगाच्या कापडावरती आपल्याला थोडासा सिंदूर अर्पण करायचा आहे, लाल सिंदूर अर्पण करावा. त्यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. 11 किंवा 21 पिवळी मोहरी तुम्ही घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच माता लक्ष्मीला देखील पिवळी मोहरी अत्यंत प्रिय आहे. 11 किंवा 21 पिवळे मोहरीचे दाणे आपण त्या कापडावरती ठेवायचे आहे. तसेच 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. या रुपयाच्या नाण्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता लावायची आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की पैसा हा नेहमी पैशाकडे येत असतो, त्यामुळे आपण 1 रुपयाच्या नाण्याचा वापर हा या दिवशी करायचाच आहे. 1 रुपयाचं नाणं नसेल तर 5 रुपयाचं, 10 रुपयाचं नाणं देखील तुम्ही घेऊ शकता. आता यानंतर एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी देखील आपण त्यावरती ठेवायची आहे. सुपारीला देखील आपण हळदी कुंकू, थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला याची पोटली बनवायची आहे. या पिवळ्या रंगाच्या कापडानेच आपण त्याची पोटली ही बांधायची आहे. 2-3 गाठी बांधायची आहे. त्यानंतर ही पोटली आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. आता हनुमान चालिसा पठण करणे तुम्हाला खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला हनुमान चालिसाचे पठण करायचेच आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही, पैसा स्थिर राहत नाही याबद्दल तुम्ही हनुमानांना सांगायचे आहे. मग घरामध्ये पैसा यावा यासाठी मनोकामना प्रार्थना करायची आहे किंवा अगदी इतरही काही अडचणी असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही हनुमानांना सांगू शकता. त्यानंतर ही पोटली आपण देवघरामध्ये थोड्या वेळ ठेवायची आहे. अगदी 10 किंवा 15 मिनिटांसाठी ही पोटली देवघरामध्ये ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर ही पोटली आपण तिथून उचलायची आहे आणि ही पोटली आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही जिथे पण पैसा ठेवत असता तिथे तिजोरीमध्ये आपण ही पोटली ठेवायची आहे. ही पोटली ठेवण्याच्या अगोदर आपण त्या पोटलीला देखील धूप दीप दाखवायचा आहे. तसेच तिजोरीवरती देखील आपण या दिवशी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतरच मग ही पोटली आपण आतमध्ये तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये आलेला पैसा स्थिर राहतो, तसेच पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होत असतात. आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर पुढच्या वर्षापर्यंत तुम्ही ही पोटली आपल्या तिजोरीमध्ये जरूर ठेवायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.